नमस्कार मंडळी जयश्री संगीत साधना यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा धन्यवाद कृपेची सावली भक्ताला पावली कृपेची सावली पावली मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या मी पाहिली ग मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बहीमे पाहिली कृपेची सावली भक्ताला पावली कृपेची सावली भक्ताला पावली अशी गजानन मावली ग मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या मी पाहिली ग मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली शे गाव बाई माझ्या बाबाचे नाव गाजले जगात माझ्या बाबाचे दयाळू मोठे न भक्ताला भेटे दया मोठे ना भक्ताला भेटे अशी गजान ग मूर्ती बाबाची डोळ्या माझ्या बाई मी पाहिली मूर्ती बाबाची डोळ्या माझ्या बाई मी पाहिली ग हार फुलाचे ढीग होते दरबारी करीत होते भक्त बाबाची चाकरी दया अशी गजानन माऊली ग मोरती बाबाची डोळ्यान माझ्या मी पाहिली ग मुरती बाबाची डोळ्यान माझ्या बायमे पाहिली ग प्रकट दिनाला शे गवया गावाला होते भक्ताची दाटी या गावाला दयाळ दयाळू मोठे न भक्ताला बेटे अशी गजानन ग मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बाई मे पाहिली जुन का भाकर मी पण केले हर्षाने चित्त रंगले दि्या कीर्तन भजनाने नामात अशी गजानन मावली ग मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या मी पाहिली ग मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या मी पाहिली ग कृपेची सावली भक्ताला पावली कृपेची सावली भक्ताला पावली अशी गजानन मावली ग मूर्ती बाबाची डोळ्यान माज्या बांमे पायली ग मोरती बाबाची डोळ्यान माज्या बांमे पायली ग मूरती बाबाची डोळ्यान माज्या बांमे पायली ग